सर्व पाहुणे मंडळी आलेले, नातेवाईक फॅमिली आलेली आहे, अजून यायची बाकी आहे. पूजा मांडणी पण बाहेर चालू आहे. जागरण गोंधळ आता थोड्या वेळाने सर्व काही सुरू होईल. नक्की व्हिडिओ स्किप न करता बघत राहा.
हाय हॅलो सर्वांना गुड मॉर्निंग, नमस्कार. मी सुवर्णा आणि परत एकदा तुमचं सर्वांचं माझ्या एका नवीन मराठी ब्लॉग चॅनेलवर अगदी मनापासून स्वागत. आजचा दिवस तुम्हाला खूप छान मस्त आनंदाचा आरोग्याचा जाऊ दे हीच बाप्पाच्या चरणी प्रार्थना. आजचा वार शनिवार आणि 23 तारखेला मतदानाचा निकाल पण लागणार होता ना, त्यामुळे सर्वजण TV समोर बसलेले होते. सकाळचा स्वयंपाक चालू आहे आणि आज पूजाच्या लग्नाचं जागरण गोंधळ. संध्या पण लवकर आली होती. बाजरीच्या भाकरी बनवते आणि बाजूच्या शेगडीवरती मी कांदापातची भाजी टाकली. तर सकाळी ना सर्वांना स्वयंपाक बनवायचा होता, मला आणि मिस्टरांना आज उपवास करायचा होता, जागरण आहे त्यामुळे. अर्चनाने पण डाळ घालून मस्त कोबीची भाजी बनवली. खाली अर्चना शेगडीवरती शेंगदाणे भाजते. साबुदाणा खिचडी बनवायची होती. सागर दादाला शनिवारचा उपवास होता आणि मला आणि मिस्टरांना पण, तर आमच्या तिघांसाठी ती साबुदाणा खिचडी बनवत होती. बाकीच्यांची जेवणं झाली होती. पूजा घरात दिसत नाही कारण ती सकाळी सकाळी हॉस्पिटलला निघून गेली. हाफडे घेणार होती आज, ती 4:30 किंवा 5 वाजता येईल. मी पण उपवासाची साबुदाणा खिचडी खाते ताक टाकून, मला अशीच आवडते आणि ताक पण पिते त्यासोबत. आमची सर्वांची जेवणं झाली. त्यानंतर आता आम्ही लगेच कामाला लागलो आहे. सागर दादाने खूप सारे जार आणून ठेवलेले होते पाणी पिण्याचे. आज आम्हाला नगरपालिकेचं पाणी आलं आहे, तर संध्या इथला ओटा आहे ना स्वच्छ धुवून घेते, कारण इथेच स्वयंपाक बनवणार आहे. आणि आमचा ओटा पण अर्चना आणि मी आम्ही दोघी मिळून स्वच्छ धुतोय, कारण ओट्यावरती खूप जास्त माती झालेली आहे, खराब झालेला आहे. सर्व काही आता पाण्याने स्वच्छ धुवून घेणार आणि त्यानंतर मग रांगोळी वगैरे काढू इथे. काल तुम्हाला जागरण गोंधळाची तयारी दाखवली, खूप साऱ्या ताईंना व्हिडिओ पण आवडला आणि सर्वांना आज आमच्याकडचं जागरण गोंधळ बघायचं आहे. तर सकाळपासूनच आम्ही सर्वजण कामाला लागलेलो होतो. माझ्या जाऊबाई त्या येणार होत्या, मोठी बहीण माझी आलेली नाही कारण तिला प्रॉब्लेम असल्यामुळे यायचं नव्हतं ना. आज उंबरट्यावरती पण मी हळदीचं लेपन करणार आहे, तर उंबरठा पण स्वच्छ पाण्याने धुवून घेतला आणि पायऱ्या पण धुवून घेतल्या. सर्वच जण सकाळपासून काही ना काही काम करत होते. सागर भाऊ आणि माझे लहाने धीरे ना दोघे पण टेबल खुर्च्या आणायला गेले होते, कारण रात्री टेबल खुर्च्या लागणार आहे जेवणासाठी. आणि मी इकडे भगवती देवी आईला आंघोळ घालते, कारण पाणी आलं होतं ना. आज इथे पूजा मांडणी करायची आहे आणि आठवड्यातून एकदा दोनदा देवी आईला आंघोळ घालतो आम्ही. सकाळपासून खूप सारे काम आवरायची होती ना, त्यामुळे मी साडी काही नेसली नाही, गाऊनवरती सर्व काम आवरते. खूप साऱ्या ताईंना माझा हा गाऊन पण आवडला. 450 रुपयाला घेतला होता मी नाशिकला शालीमारवरून. माझ्या मोठ्या सासूबाई आणि फुई सासूबाई पण आलेल्या होत्या. बाकीचे सर्वजण आता संध्याकाळच्या स्वयंपाकाची तयारी करताय, कारण सुवासिनींना जेवण बनवायचं आहे ना, तर त्यांच्यासाठी ना पुरणपोळीचा स्वयंपाक, मेथीची भाजी, गुळाच्या गोड पुऱ्या, कुरडई, पापड, भजी सर्व काही स्वयंपाक बनवायचा आहे.
ते स्टीलच्या त्या ताई तुम्हाला जन्माला द्यायच्यात, घ्या काढून.
झाले का शिजून?
हो.
दोघी ननंदबाई पुरण शिजवताय. <laughs> तुम्ही काय करताय?
सांडक्या करायच्या.
भाजी झाली? भाजी झाली मेथीची? हा, केली केली.
हो.
सर्व काही स्वयंपाकाला लागलेले. मी पण देवीला आंघोळ घातली, मंदिर स्वच्छ धुतलं. आता रांगोळी थोडीशी काढून घेते मी.
राहू द्या ना, मी काढते मग.
गोटा ओला आहे ना आपला. रांगोळी.
दुपारचे 1-1:30 वाजले होते. घरामध्ये सुवासिनींचा स्वयंपाक चालू होता आणि बाहेर आचारी पण आले होते. ते पण बाहेर इथे ओट्यावरती स्वयंपाक करणार होते. ओटा सुकलेला होता आता. आणि इथे मी कलशाची स्थापना करते, कारण मोठा स्वयंपाक बनवायचा असला ना, लग्नाचा असो किंवा कोणत्याही कार्यक्रमाचा, तर पहिले घटाची स्थापना करतात मंगल कलशाची आणि त्यानंतरच आपण सर्व काही स्वयंपाकाला सुरुवात करायची असते. तर मी पूजेमध्ये सर्व साहित्य आणून ठेवलेलं होतं ना, इथेच एका कोपऱ्याला घटाची स्थापना केली. गणपती बाप्पा म्हणून विड्याच्या पानावर सुपारी स्थापन केली आणि दक्षिणा ठेवायची 11-21 रुपये. अशा प्रकारे सर्व काही माझी ही पूजा झालेली होती. आचार्याने सर्व काही साहित्य आणून ठेवलेलं होतं, शेगडी, पातेले जे काही लागतं ते सर्व ओट्यावरतीच होतं. माझी सासरची आणि माहेरची दोन्ही पण फॅमिली खूप मोठी आहे, त्यामुळे घरामध्ये काही कार्यक्रम असला ना तर सर्वजण मदतीला येतात. त्यामुळे मग माझ्यावर एवढा कामाचा लोड येत नाही. घरामध्ये तर सर्वजण पुरणपोळीचा स्वयंपाक बनवत आहे. इथे मी काहीच काम केलं नाही. आचारी बाहेर स्वयंपाक करत होते ना, त्यांना सर्व काही नेऊन देत होते मी. आणि सर्वात घरामध्ये मी मोठी सून आहे, तर माझ्या ह्या सर्व लहान्या जाऊबाई मेघा, सविता, मनीषा, रेणुका सर्वजण आलेल्या होत्या. तर त्या मला काही करू देत नव्हत्या, त्यांनीच सर्व केलं. अर्चना, संध्या, माझ्या दोन्ही नणंदबाई सर्वजण मिळून स्वयंपाक करत होत्या. त्यांचा स्वयंपाक चालू होता किचनमध्ये आणि पुढे हॉलमध्ये ना मावशीन त्या पण आलेल्या होत्या. माझ्या मामी पण आलेल्या होत्या. मामी काजू बदाम आहे ना मुसळीने बारीक करताय तुकडे, रवा करायचा आहे ना रात्री गोड त्यासाठी. आणि सर्वजण घरामध्ये काही ना काही करत होते. मी बाहेरची कामं आवरत होते. मटकीला मस्त मोड आलेले आहे, पण मटकी खूप अशी गरम गरम लागते हाताला. थोडीशी अशी हवेशीर मोकळी केली मी. चवळी, वटाणा, हरभरा पण छान भिजलेला होता. आता आचारीने ना सर्वात आधी भात बनवला. कार्यक्रमामध्ये ना सर्वात आधी भातच टाकतात आणि त्यानंतर मग डाळ भाजी जे असेल ते. ऋतू इथे आलेली आहे आमच्या मदतीला, पूजाची जाऊबाई. बऱ्याच ताई म्हणतात की ऋतू कोण? ऋतू माझ्या सर्वात लहान्या मावशीची मुलगी आणि पूजाची मोठी जाऊबाई. पूजाची जाऊ होण्याआधी ती माझी बहीण आहे लहानी, त्यामुळे ती प्रत्येक कामाला मला मदतीला येत असते. इथे मी आता हळदीचं लेपन करायला घेतलेलं आहे. तर हळदीच्या लेपनामध्ये मी थोडंसं गोमूत्र आणि गुलाब पाणी मिक्स केलेलं आहे. थोडंसं पातळ झालं. बाहेरचा ओटा सकाळी धुतला होता तर आता सुकलेला आहे. पायरींवरती पण रांगोळी काढून झाली होती. अर्चना बाजूला रांगोळी काढते आणि हळदीच्या लेपनावरती आता कुंकवानी बोटे उमटवते, थोडीशी डिझाईन करते म्हणजे छान वाटतं. पूजाच्या लग्नाला आता फक्त 20-25 दिवसच राहिलेले. 20 डिसेंबरला पूजाचं लग्न.
नवीन ताईंना माहीत नाही म्हणून सांगते, प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगते. या पण माझ्या ननंदबाई आहे, तर त्या आहे ना कणकेचे दिवे बनवताय, रात्री लागणार आहे पूजेमध्ये. आणि जया पण आलेली होती. लसूण, आलं, शेंगदाणे, मगजबी सर्व काही दळायचं होतं, बारीक करायचं होतं मिक्सरला. तीळ, अर्चनाताई ते सर्व काही करत होत्या, कारण आचार्यांनी पण बायका सांगितलेल्या आहे, पण त्या काही आलेल्या नव्हत्या म्हणून आम्हीच करत होतो ते काम. ऋतू, संध्या, अर्चना तिघी पण पायरीवरती बाहेर रांगोळी काढताय. अर्चनाने पण खूप मस्त रांगोळी काढलेली बाजूला. आचारी पण आलेले होते, तर त्यांचाही स्वयंपाक चालू होता. चला तुम्हाला दाखवते. आता रवा बनवताय आचारी आणि बाजूला त्या बायका आलेल्या आहेत, तर त्या काही भाज्या वगैरे कापताय. भगवती देवी आईचं मंदिर स्वच्छ धुतल्यानंतर ते पण सुकलं होतं. दिवसभर लहान लहान मुलं इथे मंदिराच्या अवतीभोवती खेळत असतात. आता ज्या ठिकाणी पूजेची मांडणी करायची ना तिथे शेणाने सारवावं लागतं. तर मी शेण बादलीमध्ये ना पाण्यामध्ये कालवून घेतलं. खराट्यानेच आता शेण सर्व काही सारवते, कारण खालची जागा आहे ना खडबडीत आहे, तर हाताला आहे ना खडे टोचतात. पायरीवरती, पायरीच्या अवतीभोवती मस्त रांगोळी काढली सर्वांनी, छान दिसते ना. घरामध्ये सर्व काही पाहुणे येऊन बसलेले होते, मावशी, सासूबाई, ननंदबाई सर्वजण गप्पा मारताय. आणि भगवती देवी आईला आहे ना आता साडी नेसवायची होती. ही गुलाबी रंगाची चंद्रकोरची साडी मी ना नवरात्रीमध्ये घेतलेली होती ना, तीच आहे. तर आज मी मस्त देवी आईला साडी नेसवली आणि सर्व काही तिचा आता शृंगार करायचा आहे. आता सर्व काही घरातले कामं आवरली होती, मी साडी नेसली, तयार झाली आणि संध्याकाळचे 5-5:30 वाजले होते. माझ्या मोठ्या ननंदबाईच्या अंगामध्ये ना देवी आईची हवा येते, तर त्यांची परडी भरायची होती मला. आज जागरण गोंधळ ना, तर आज परडी भरलेलं चांगलं असतं आईची. त्या परडी घेऊन आल्या होत्या, त्यांचे पाय धुतले, पूजा करून घेतली आणि आता देवी आईची पण पूजा करून घेते. परडीमध्ये ना छोटीशी देवी आईची मूर्ती आहे पितळेची, तर ती ठेवलेली होती त्यांनी. हळदी कुंकू वाहिलं आणि आता घरामध्ये ना जो शिदा असतो ना, गव्हाचं पीठ, तांदूळ, डाळी, गूळ, साखर जे काही आहे ते सर्व काही परडीमध्ये भरायचं असतं आणि ओटी भरण करायचं. त्यांनाही हळदी कुंकू लावलं, तर त्यांची पूजा करून घेतली. घरात जाण्याआधी त्यांना पाणी आणि गुळाचा खडा खायला द्यायचा असतो, तर मला माहीत नव्हतं पण त्या सांगत होत्या मला, तसं मग मी करत होते. आणि हळदी कुंकवाचं पाणी पण एका ताटामध्ये करून घेतलं, कारण त्यामध्ये पाय ठेवूनच त्या घरामध्ये येतील हळदी कुंकवाच्या पावलांनी.
उदे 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 सदानंदीचा उदे उदे. बोल परशुराम बाला की जय.
याच्यावर आई राजा
सा उदे उदे सदानंदी सा उदे उदे. खाली दाबा, मूर्ती फक्त मागे दिसेल अशी राहू द्या. अशी करते.
आईची परडी भरून झाली होती. आता सर्व देवांची पूजा करून घ्यायची. संध्याकाळची रोजची देवपूजा. आपली पूजा पण आलेली होती, ती पण तयार होत होती. बाप्पांसाठी हार आणलेला होता, हार घालते आणि सर्व देवी देवतांसाठी ना पुरणपोळीचे 51 नैवेद्य बनवलेले होते आणि परडीसमोर पण ताटामध्ये नैवेद्य भरलेले होते. मस्त दिसताय ना गणपती बाप्पा. चला आता मामी आलेल्या होत्या, तर मामी पुरणपोळीचे सर्व काही नैवेद्य भरत होत्या किचनमध्ये. परडीसमोर पण नैवेद्याचं ताट ठेवलं आणि दिव्याची मूर्ती दाखवते. अशा प्रकारे ही परडी ना मी भरली आणि हे माझं देवघर, देवांची ही पूजा झाली. आता मला भगवती देवी आईच्या मंदिरामध्ये जायचं होतं, पूजा करायची होती, आईची ओटी भरायची ना, तर मामीने नैवेद्य भरून दिले मला. ताट सर्व काही माझं तयार केलेलं होतं. चला आता भगवती देवी आईच्या मंदिरामध्ये दर्शनाला. आणि देवी आईला साडी नेसवलेली होती ना दुपारी, हारवेणी घालायची बाकी होती. नेहमीपेक्षा आज भगवती देवी आईचा चेहरा आहे ना खूप प्रसन्न वाटत होता, म्हणजे चेहऱ्यावर आहे ना आपोआप असं हसू दिसत होतं. मला ते जाणवलं म्हणून तुम्हाला सांगते मी, कारण आज तिच्या मंदिरासमोर आहे ना जागरण गोंधळ होणार होता, म्हणून कदाचित देवी आई खूप खुश असेल असं मला वाटतं. आता 7:30 वाजता आहे ना, थोड्याच वेळात इथे देवी आईची आरती होईल, पण आरती आम्ही नाही घेणार, कारण ज्यांची आरती आहे ना तेच आरती करतील इथे येऊन. तर मी आता सर्व काही पूजा करून घेतली. आचारीचा सर्व काही बाहेरचा स्वयंपाक झालेला होता, पण चपात्या करायच्या बाकी होत्या. तर इथे चपात्या करायचं काम चालू आहे, कारण चपात्या खूप जास्त करायच्या आहे. रात्रीपर्यंत चपात्याचं काम चालूच राहणार आहे. मोठा तवा आणलेला होता शेगडीचा, त्यावरतीच सर्व काही चपात्या करायचं काम चालू आहे. मोठ्या मोठ्या मस्त चपात्या बनवल्या ज्या बायका सांगेल होत्या त्यांनी. आणि उसळची भाजी, डाळ, भात, गोड रवा सर्व झालेलं होतं. आता सर्व पाहुणे मंडळी यायला सुरुवात झालेली होती. आमंत्रण सांगितलेले सर्वजण आले आणि पूजेची पण आता इथे मांडणी करताय. खाली मोठा कागद अंथरलेला आहे आणि आजूबाजूला आहे ना पडदे लावून घेतले. बाहेरचा परिसर खूप छान मस्त वाटत होता, मोकळा सुटसुटीत.
आता गोंधळी आलेले होते तर ते पूजा मांडणी करताय आणि मी त्यांना जे जे काही लागतंय ना ते सर्व काही देत होते. पूजेचं साहित्य, कलश भरून दिले त्यांना तांब्याचे. आत्या, मावशी, मावशींच्या मुली, माझ्या बहिणी, काकू सर्वजण आलेले होते. सर्व बसलेले चेअरवरती आणि बाहेरचा परिसर तुम्हाला दाखवते. खूप छान वाटतं ना. संध्याकाळची वेळ झालेली होती ना. तुळशीलाही दिवा पंती लावली, उंबरठ्या बाहेर पण पंती लावली. आणि इकडे आता तुळजापूरच्या देवी आईचा फोटो आहे हा. तर दोन चौरंग मांडलेले आहे ना, तर एका चौरंगावरती खंडेराव महाराजांचा फोटो असतो आणि दुसऱ्या चौरंगावरती तुळजापूरच्या भवानी आईचा असतो.
कशी दिसते मी? सगळ्यांनी कमेंटमध्ये सांगा.
छान दिसते. मस्त मस्त.
मेहंदी लावली आहे, मॅजिक मेहंदी.
आज पूजाला सुट्टी नव्हती ना, हाफ डे घेऊन ती 4:30-5 वाजता आली. त्यानंतर मग ती मस्त तयार झाली आहे. चला, माझीच साडी तिने आज नेसली. <laughs> ब्लाऊज तिच्या मापावरती तिने शिवून घेतलंय. आणि मी पण
कारण मला साडी खूप आवडली आहे आणि मी साडी ढापणार आहे.
<laughs> पाहिलं ना, माझी साडी ढापणार आहे. आणि मी पण तयार झाली आहे. सर्व पाहुणे मंडळी आलेले, नातेवाईक फॅमिली आलेली आहे, अजून यायची बाकी आहे. पूजा मांडणी पण बाहेर चालू आहे. जागरण गोंधळ आता थोड्या वेळाने सर्व काही सुरू होईल. नक्की व्हिडिओ स्किप न करता बघत राहा.
आणि तुम्ही व्हिडिओ मार्फत आमच्या जागरण गोंधळाला उपस्थित राहा.
आता वाजले 7:15.
बाहेर सर्व काही पूजेची मांडणी झालेली होती. लोखंडी साखळीना याला लंगर म्हणतात आणि अशा प्रकारे दोन चौरंगावरती ही पूजेची मांडणी करतात, कडकणी बांधतात. समय लावलेली आहे. आपले देवघरातील देव ते पण इथे पूजेमध्ये ठेवले जातात. सर्व टाक चांदीचे आहेत ते पण आणलेले आहेत. नैवेद्य तयार केलेले आहेत ते पण इथे ठेवलेले आहे. कणकेचे दिवे, सर्व पूजेचं साहित्य आहे ना इथे आणून ठेवलं. पाहुणे मंडळी, नातेवाईक सर्वजण आलेले होते, बसलेले. आता नैवेद्य घेऊन जायचा असतो, थोड्या दूरवरती जायचा असतो नैवेद्य ठेवायला, तिथे पूजेची मांडणी करायची असते. ते सर्व काही तुम्हाला आहे ना पुढच्या व्हिडिओमध्ये बघायला मिळेल. आता या व्हिडिओची इथेच एंडिंग करणार आहे, कारण हा व्हिडिओ बराच मोठा होऊन जाईल. जी काही आम्ही सकाळपासूनची तयारी केली ना आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला शेअर केलेली आहे. यापुढे रात्रीचं जागरण असणार आहे. गोंधळी कसं जागरण करतील, आम्ही काय करणार आहोत पुढे, सर्व काही तुम्हाला मी दाखवते. पण हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा. पुन्हा भेटू. Bye bye.